भारतीय जनता पार्टीचा एक काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 31 मेच्या जयंतीच्या दिवशी 300वी जयंती संपूर्ण देशामध्ये साजरी होत असताना मी चोंडीच्या कार्यक्रमाला उपस्थित असताना त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून आमची घोषणा होणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब असतील आणि जिल्ह्यातील सर्वच आजी माजी पदाधिकारी, नेते मंडळी यांनी जी जबाबदारी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर टाकली, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमय वातावरण आपण करू. धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण निर्णय हा कोर कमिटी घेत असते. प्रदेश नेतृत्व जे आम्हाला मार्गदर्शन करतील, आमच्या नेत्या आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे ह्या ज्या मार्गदर्शन करतील, पण आमची तयारी करताना स्वबळाची तयारी परभणी जिल्ह्यामध्ये राहील. संपूर्ण ताकदीनं सर्व सर्कल असतील, नगरपालिकेचे सर्व वार्ड असतील, महापालिका असेल, आम्ही संपूर्ण जागेची तयारी करू. पक्ष नेतृत्व जे निर्णय घेईल, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये वाढवून दाखवू.